मी इथे सुकळी गावामध्ये स्वयंसेवक म्हणून काम करते.
अरे देवा, मी पण लोणी नेलं वायाचे कसं?
सरांनी सांगल्यानुसार आमच्या गावामध्ये 3 ते 6पर्यंत मुलं आहेत, 3 ते 6 वर्ग आहे आणि त्या वर्गातले सर्व मुलं माझ्याकडे क्लासला येतात.
घरी घरी घरी
सकाळी 8 ते 9:30पर्यंत क्लास राहतो आणि त्या क्लासमध्ये त्यांच्या आरोग्यदायी काही नवीन गोष्टी आणि श्रुतलेखन, कर्सिव, गणितं, भागाकार, गुणाकार, बेरीज यासारखे गणितं शिकवतात आणि नवीन नवीन गोष्टी पण सांगते.
विचार करू लागला. छोटू सारोबा हा हुशार तो हुशार तो सांगू लागला, "म्हसोबा, आपण एकावर एक असं असे उभे घालून एक हाताला आणि टोपीला
आम्ही आमच्या घरामध्ये सर्व घरातले व्यक्ती त्यांना काही बाहेरच्या गोष्टी सांगतात आणि ते मुलं ऐकतात पण आणि करतात पण आणि बरोबर वेळेवर हजर पण राहतात. आणि ते जसे सांगितले आम्ही सांगितलेलं प्रत्येक मुलगा व्यवस्थित करतो पण आणि त्यांना या गोष्टीचा फायदा पण होतो, कारण की आता सुट्ट्या लागल्या, त्यामुळे ते बाहेर खेळण्यामध्ये किंवा याच्यामध्ये काही गोष्टी विसरतात, त्यामुळे तो त्यांचा सराव पण होऊन जातो एक.
जाई. सर्व सर्व घेऊन कशाला आला. म्हसोबा सुकला म्हसोबावर काळोबा काळोबावर काळोबा.
यामध्ये आमच्या गावातल्या सर्व पालकांचा सहभाग आहे आणि तसंच आमच्या सरांचा, कोल्हे सरांचा पण सहभाग आहे.
अशी मजा आम्ही करत राहिलो.
त्यांनी सांगितल्यानुसार आम्ही तसे प्रयत्न करतो की मुलांना सगळं व्यवस्थित यावं, वाचन, लेखन आणि गणितं हे सगळं यावं, यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
कधी कधी माझ्या घरी म्हसोबा एकटीच्या अचानक धावत आली.
नमस्कार.
तो.